नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
सालाबादप्रमाणे याही वर्षी श्रावण मासानिमित्त सखी सामाजिक महिला संस्थेतर्फे महिलांसाठी मंगळागौर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. टाउन हॉल, उल्हासनगर येथे आयोजित मंगळागौरच्या कार्यक्रमाचा महिलांनी मनसोक्त आनंद लुटला. सखी सामाजिक महिला संस्थेतर्फे आयोजित मंगळागौर कार्यक्रमाला शर्मिला राजसाहेब ठाकरे ह्यांची प्रमुख उपस्थिती लाभली. शर्मिला राजसाहेब ठाकरे ह्यांच्या हस्ते व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सरचिटणीस शालिनीताई ठाकरे, रीटाताई गुप्ता, नीना ऐलानी, दीपिका पेडणेकर, उर्मिला तांबे, चेतना रामचंद्रन, नैना पवार, धनश्री नाईक, कस्तुरी देसाई, दीपाली माईन, वासंती जाधव, लक्ष्मी बोरकर, कोमल राय, रेखा उल्हास भोईर या स्टेजवर विराजमान होत्या. उपस्थित मान्यवरांचा संस्थेतर्फे सत्कार करण्यात आला. महिलांनी यावेळी उल्लेखनीय असे सादरीकरण केले. आनंदमयी अनोख्या पर्वणीचा लाभ घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात महिला सहभागी झाल्या होत्या. कार्यक्रम यशस्वीतेसाठी अध्यक्ष सिमरन लालजीवानी, सचिव लाजवंती कारीरा, खजिनदार मैथिली पुणेकर, उपाध्यक्ष निर्मला पाचारे, उपसचिव मंगला तातवडेकर, उपखजिनदार सिद्धी पाताडे, वंदना नाथानी, कामिनी अहिरे, विजया नारखेडे, सुनीता बांदेकर, अंकिता पाताडे, सुलभा जाधव आदींचे मोलाचे सहकार्य लाभले.
महिलांना ह्याची कधीच गरज नसते. महिला प्रत्येक सक्षम असते. मला आनंद अशासाठी होतो की सखीच्या खाली बचत गटांच्या महिलांना काम मिळतं. मला मी नेहमी म्हणते की महिलांना काम मिळालं पाहिजे. महिला कुठेच घरी बसायला इच्छुक नसते, तर तिला काम मिळतं. आणि मला आठवतं, आम्ही लहानपणापासून, तेव्हा TV वगैरे नव्हते, ते मंगळागौर आम्ही इतके एन्जॉय करायचो. तर मला इथे आल्यावर तो आनंद मिळतो की मला माझ्या जुन्या आठवणी येतात. सगळी गाणी आम्हाला तोंडपाठ असायची ती आणि आम्ही पण ते खेळ खेळायचो. तर त्याच्यामुळे हा कार्यक्रम जो रिज्युमिनेट केला आहे तो बघायला पण खूप आनंद होतो. तर 30-40 वर्ष पाठी जावं आणि परत आपण पण खेळावं.
सखी सामाजिक महिला संस्था ही उल्हासनगरची संस्था आहे. संस्था ही मराठा विभाग 32 उल्हासनगरची आपली संस्था आहे. महिलांसाठी खूप चांगल्या प्रकारे आम्ही सर्वजण काम करतो. त्या कामाचा जसं अकाउंट्सचा ऑडिट धर्मदाय आयुक्त करतो, तसं आमच्या कामाचा ऑडिट दरवर्षी करायला शर्मिला वहिनी येतात आणि आमच्या कामाचा अहवाल बघून एक कौतुकाची थाप शर्मिला वहिनींची, शालिनी ताईंची, मीनाताई गुप्ता यांची, योगिनी पाटील, राजूदादा पाटील यांच्या सर्वांच्या कौतुकाची थाप सखी सामाजिक संस्थेच्या वरती होते. दरवर्षी आम्ही महिलांसाठी मंगळागौर कार्यक्रम करतो. पूर्ण उल्हासनगर आणि आमच्या मराठी भागातील महिला हिरिरीने या मंगळागौर कार्यक्रमाला सहभाग घेतात. महिलांचा एक अनोखा आनंद, जोश, महिला शक्तीचा जागर आम्ही सखी संस्थेमार्फत उल्हासनगर शहरामध्ये करतो आणि या सर्वांसाठी उल्हासनगर शहरातले सर्व आमचे मनसेचे पदाधिकारी यांचा एक चांगला आम्हाला सहभाग लाभतो. या सर्वांचे उल्हासनगर महानगरपालिका, पालिका प्रशासन असेल, पोलीस डिपार्टमेंट असेल, सर्व आपले पत्रकार मित्र बांधव असेल, या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो.
बरं, सखी सामाजिक संस्थेतर्फे वर्षभर कुठले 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 उपक्रम वर्षभर राबवले जातात?
कार्यक्रम तर सखी संस्थेमार्फत बरेच राबवले जातो. दरवर्षी आपण महिलांसाठी बचत गट स्थापन केले. बचत गटमार्फत आपण त्यांना रोजगार निर्मिती देतो. खादी ग्राम उद्योग आणि बार्टीतर्फे आपण त्यांना फ्रीचे जे कोर्सेस आहेत बार्टीचे, ते बार्टीचे कोर्स SC महिलांसाठी दिलेले आहेत. त्यानंतर त्यांना पॅकिंगचे बिझनेस त्यांना दिलेले आहेत. त्यानंतर जे डोअर मॅट्स असतात किंवा रांगोळीचे मॅट्स असतात, त्या मॅटचं बनवण्याचा उद्योग त्यांना दिलेले आहे. असे बरेचसे उपक्रम म्हणजे वटपौर्णिमा असेल, आपलं रक्षाबंधनाचा कार्यक्रम असेल, वार्षिक एक सहल असते, असे अनेक उपक्रम, महिन्याला एक उपक्रम आमचा ठरलेला आहे, तो सखी संस्थेमार्फत आम्ही महिलांसाठी राबवतो.
बरं, खूप
सखी सामाजिक महिला संस्थेतर्फे आतापर्यंत आम्ही 100 महिला बचत गट बनवलेले आहेत. 4 वस्तीस्तर संघ बनवले आहेत. त्यातले एक वस्तीस्तर संघ हा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा आहे आणि 3 वस्तीस्तर संघ हे आमचे उल्हासनगर महानगरपालिकेचे आहेत. महिलांचा खूप चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आम्हाला भेटतो. महिला खूप उत्साही असतात, फक्त त्यांना मार्गदर्शनाची गरज असते. सखी सामाजिक संस्था त्यांना मार्गदर्शन करते आणि सखीचे जे पदाधिकारी आहेत, जे आमचे म्हणजे कमिटी मेंबर्स आहेत, ते हिरिरीने आम्ही त्यांना मार्गदर्शन केल्यानंतर चांगला परफॉर्मन्स देतात आणि चांगल्या प्रकारे त्यांनी 100 बचत गट स्थापन केले.
नमस्कार, मी ॲडव्होकेट सविता सुधीर धायतडक, कल्याण तालुका उपाध्यक्ष मनसे. आज सखी सामाजिक संस्था उल्हासनगर येथे मंगळागौरचा हा भव्यदिव्य कार्यक्रम पार पडला. त्यामध्ये म्हारळ गावातून रिद्धी सिद्धी ग्रुप आम्ही भाग घेतला होता. दरवर्षीप्रमाणे ह्याच वर्षी देखील मंगळागौरचा कार्यक्रम ठरला, पण आमच्या रिद्धी सिद्धी गौर मंगळागौरच्या ग्रुपला महिलांना असं वाटलं की दरवेळेस फक्त मंगळागौरचा डान्स किंवा कार्यक्रम करण्याऐवजी आपण काहीतरी असं करावं की ज्याने समाजाला थोडा संदेश जाईल. तर आताच समाजामध्ये ज्या काही गोष्टी घडत आहेत, भर वेगाने रस्त्यावर दोन चिरडून माणसांना कार जाते किंवा मंदिरात जिथे आपल्या देवाचं ठिकाण असतं अशा मंदिरामध्ये एका महिलेवर अत्याचार होतो, असे काही विषय आमच्या मनाला खूप लागले आणि ते विषय समाजातल्या प्रत्येक महिलेपर्यंत गेले पाहिजेत, समाजातला डोळे उघडले पाहिजेत. ह्या हेतूसपर आम्ही मंगळागौरीच्याच माध्यमातून मंगळागौरचा कार्यक्रम प्लस त्याच्यामध्ये थोडासा ॲक्ट असा आम्ही सादर केला आणि नक्कीच इथल्या महिलांनी खूप छान प्रोत्साहन दिलं, खूप छान उत्साहाने सर्वांनी एन्जॉय केला आमचा प्रोग्राम. आणि दरवर्षी पुढच्याही वर्षी आम्ही अशाच प्रकारे नवीन काहीतरी समाजासाठी जिवंत देखावा म्हणा किंवा काहीतरी समाजाला बोध भेटेल असं कृत्य करतो. धन्यवाद.
दिसते तुझ्यामध्ये की सगळा कार्यक्रम कसा आहे, एक माणूस करू शकत नाही. तुमच्या सगळ्यांची साथ असल्याशिवाय एवढा सुंदर कार्यक्रम होऊ शकत नाही. तुमचं सगळ्यांचं खूप कौतुक. मला आठवतं, मी गेल्या वेळेला पण आले होते आणि 2-3 महिलांचे कार्यक्रम बघितले होते. यावेळेला जरा माझ्या मते पावसामुळे थोडासा उशीर झालेला आहे, त्यामुळे आम्हाला कार्यक्रम बघता येणार नाही. पण तरीसुद्धा तुम्हाला सगळ्यांना खूप शुभेच्छा. आणि सचिन, तुम्हाला फक्त एक सूचना देईन मी की तुम्ही आमचा एवढा छान सत्कार केला, पण तुमच्या हाताखाली एवढ्या सखी महिला उद्योजिका आहे, तर आम्हाला ट्रॉफी देण्यापेक्षा त्यांनी केलेली एक छोटीशी गिफ्ट दिली तर आम्हाला पुढच्या वेळेला जास्ती आवडेल. एवढ्या मोठ्या ट्रॉफीजपेक्षा तुम्ही प्रेमाने बनवलेली एक छोटीशी गिफ्ट आम्हाला ती जास्ती आवडेल. पुढच्या वेळेला आम्हाला ती द्या, म्हणजे आम्हाला पण कळेल की महिला काय काय तुम्ही छान छान गोष्टी बनवता. जसा तुम्ही आता केक बनवलात, पण आता मंगळवार असल्याने मला खाता आला नाही, पण तो दिसत तरी छान होता एकदम. तुमचं सगळ्यांचं खूप कौतुक. तुम्हाला सगळ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी इथे सगळे उपस्थित आहेत आणि तुमचे कार्यक्रम आता खूप चांगले होऊ देत. भाभी, आपका भी बहुत बहुत शुक्रिया. आपने इतना अच्छा ऑडिटोरियम बनाया है and you always support Sachin भाऊ. Thank you so much for that. Thank you so much.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.